तर गाईज आपला रुपेश दवाखाना नको बोललेलो याला, नाश्ता तरी नाश्ता घेऊन आले. आम्ही या टायमात नाश्ता नाही करत. बाबा लय डेंजर माणूस आहे. <laughs> नको नको बोललो तरी बोलतो काहीतरी खा, बोलते काहीतरी खा. दुपारचं कोण नाश्ता करतं पण.
हॅलो गाईज, नमस्कार. कसे आहे तुम्ही? बरे ना? आपल्या बंटीच्या चॅनलला सपोर्ट करा आणि मस्तपैकी लाईक आणि सबस्क्राईब करा. कसं माहितीये का, आपला बंटी थोडाफार पुढे गेला पाहिजे. काही लोक जरा आहेत थोडेफार बोलतात, पण कसा इग्नोर करायचा आणि आपल्या बंटीला थोडा पुढं घालवायचा आपल्याला. तर तसा आपला बंटी गेला पाहिजे पुढं. मी जास्ती कधी काही बोलत नाही, पण आज बोलतो.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आपला सर्व काम वगैरे करून झालेलं आहे मस्त. सर्व म्हणजे सर्वच झालं, फक्त एकच काम बाकी आहे, तुम्हाला माहित आहे. तो बर्फ कापायचं काम आहे, तो आपण करून घेऊया. सो टाइम नाही लागत बर्फ कापायला, काप कापायला जास्त. पहिलं कसं नवीन नवीन होतं टाइम लागायचा, आता सर्व येतं तर टाइम नाही लागत. साडेआठ वाजलेत ना, आपला सर्व म्हणजे सर्व काम करून झालं. पहिल्यांदा असं झालं की सर्व काम करून झालं. सो मावरा महाग येतं आणि त्या जास्त काय आणलं नाही मावरा, पण बऱ्यापैकी आणले. जसं आपल्या मा फल्यावर रोज लागतं तसा सर्व काय आणलेलं आहे. मावरा का मी दाखवीत नाही, दादाच्या ब्लॉगमध्ये बघा तुम्ही मावरा कसं दोघं एकसाथ दाखवल्यावर मजा नाहीत. सो तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. सो सर्वांनी चांगले चांगले कमेंट केल्या, त्या त्यासाठी सर्व सर्वांचंच मनापासून धन्यवाद. सो चला आपलं आपलं काम करून घेऊ. पहिले आलोय तो पहिले ते बघा, पहिले पूर्ण फ्रीज भरून कापायचं. फ्रीज तर काय भरला नाही तर मजा नाही ना. हे बघा पूर्ण फ्रीज खाली आहे. पहिले एक लादी ओढू, नंतर दुसरी ओढू. पहिले एक कापून घेऊ पटापट, नंतर दुसरी बघू. लांबूनच बघून घ्या, सर्व मावरा लावून झालेला आहे आपला. तर जवळून बघायचं असेल तर दादाच्या ब्लॉगमध्ये बघा. पहिले बर्फ कापून घेऊ. चला चला तर काय आपला बर्फ वगैरे कापून झालेला आहे, सर्व फ्रीज वगैरे भरून झालेलं आहे ना. आता जाऊ मस्त घरी, कोड्याला घेऊ मच्छी. मस्त आईने मोठे आणलेत, हे का गावठी मोठे मस्त पिशवीत बांधलेत, दिसत नसेल तुम्हाला. बघू एकदा खोलून. आता सीझन चालू झाली मोठ्यांची. हे बघा यांचा फांगरा लय डेंजर असतो बाबा. तो बघा निघायचा लगेच. आता थोडंसं बघायला गेलो तर लगेच निघायचे प्रयत्न करते. बघा कसं आलं. हे मोठे दिलेत नाही, या यामध्ये आपल्या गोऱ्या चिंबोऱ्या ते आईने तोडून ठेवल्यात. हे बघा मस्त पावसाळ्यात काल संकेत दादा आणि भाऊजी गेले ते पकडायला, ते त्यावेळी पकडून आणल्यात. सो चला मस्त घरी येऊन जाऊ. चला तर काय मस्त डबा घ्यायला आलतो घरी न, कोड्याला बी दिले. वहिनी काय आला? हा याच्यात गोरे चिंबोरे आहेत, या मोठे आहेत न, एकान कर्दी दिली आईसाठी. सो चला आलो तर पहिले डबा वगैरे ठेवू डिक्कीमध्ये. हे बघा
थांब, तुझं पण आयडी नंबर घेतो मी. फक्त मोबाईल येऊ दे.
हे वहिनी मामाच्या स्कूटीला काय आला?
अरे यार वहिनी बघ,
मेली वाटते एक वास मारते बघ. ती बारकी.
मेल असेल तर फेकून दे. हा एक मेल आहे. बाबा बाबा सगळं सुटलं. हे बाबा यांना सांग ना, इथे बसले त्यांना सांग ते मामाने.
ही बघ एक ही मधली मधली.
अरे फांगडं चावतील ना, पण बांधलेले थोडी ना ते.
नाही जाणार अशी टाक पटकन हात.
हा अशी टाक, बोलव सपोर्ट तू टाक ना मग. हे बघ गाईज असं टाकतो. हे बघा इथं, हे बघा, यो बघा, यो काला बघा लगेच. बाबो मी नाही टाकलं, थांब जरा पाच मिनिटं. तर गाईज मामाची स्कूटी स्लिप झाली ती म्हणून इथून पडली एक साईडला पोरांकडून. आता पावसाळ्यात दिवस चालू आहेत तर स्लिप होताच गाड्या. नशीब त्यांना काय झालं नाही. स्कूटीला लागलं ते आपण करून घेऊ, मुलांना काय नाही झालं ते चांगली गोष्ट आहे. सो याचं सामान वगैरे आणायला आम्ही आकाश भाऊला सांगितलेलं आहे, तो अनिल मस्त एकदम भारी करून घेऊ. हे बघा थोडीशी नॉर्मली स्कूटी उठली आता काय नाही वाटत, पण पोरांना काय नाही झालं ते बरं आहे. सो चला जाऊया आपण आपलं काम करू. चला गाई दादाच्या दुकानावर आलो. आज पहिल्यांदा दादांनी सर्व मावऱ्यामध्ये बर्फ टाकलेला आहे. सर्व मावऱ्यामध्ये म्हणजे सर्वच पहिल्यांदा टाकले. नाही काय पाहू पिऊली हो काय माहित आवरा या का. आपल्या दादामुळं मी ब्लॉग बनवायचे चालू केले. तर आपल्या दादामुळं आजपर्यंत इथं म्हणजे दादा जेवढं सांगू तेवढं कमीच आहे. चला तर गाईज या मस्त नाश्ता करायला. मस्त नाश्ता आणले मामानी. हाय अक्के
हे बकऱ्याच्या हाट्यात
हट्ट्या हात्या नाव तोंडानच होता पण विसरलो. तर चला मस्त खाऊन घेऊ ना, आपलं दुसरं काम आहे तो करून घेऊ पहिले.
मध्ये येतात सगळी रस्ता समजी.
कार्यक्रम बारीक असला तरी जामच मोठा होते आवरी.
बाबू ती शेती लाव.
हम्म.
हम्म? हे आमच्या बाकीच्या लोकांना घ्या ना.
हाय कर
हाय कर ना, हात कर ना.
ऐका ऐका,
बाबा बाबा लय डेंजर आहे ह्यो.
त्याला दादा पाहिजे होता. दादाने त्याला लय तारवला असता. हा
त्याला अजून नेला नाही ना दुकानात. ते किती फोन.
चला तर काय तुम्ही बघितलं असेल. सो आपली यूट्यूब फॅमिली आली ती, त्यांनी पूर्ण अख्खी वाव घेतले, साडेचार किलो भरलेले पूर्ण वाव घेतले. तर आईला बघा, आईचे रिएक्शन बघा किती हसतो बघा. तुला कसं वाटला?
म्हणून ते एकदम बरा वाटला.
हा अख्खीच अख्खी वाव घेतली ना.
हा हा, अख्खी अख्खी वाव घेतली. हे अख्खी वाव पण घेतली बाबू, ती साडेचार किलो भरली आणि चार किलो बोंबील घेतले, एक किलो मांदेली घेतली.
हम्म हम्म कुठून आली ती?
ती मानकोली भेंडी, भेंडी मानकोली इशा आली ती खास आपला मावरा बघतात म्हणून ती मावऱ्यासाठी आली ती.
हम्म. हा
त्यांचंही फार्म हाऊस आहे ना, फार्म हाऊस जायला आली ती.
हा बदलापूरला. हम्म.
त्याही विचार केला ग रोशनच्या आईच्या दुकानात जाऊ आपण मच्छी घेऊ. त्यांना आवडली लय मच्छी आपली.
खूप आवडली पण हा.
हा, त्यांना सगळं अजून भेटत नाही म्हणून, नाहीतर इथे लय भारी मच्छी असते बरं.
ती तरी पण आपल्या फल्यावर कसली कमी आहे, तुला कसली कमी दिसलं?
मला कमी नाही दिसत रे, माझा पोट्टा बरं आहे.
हा, मला वाटलं तुझं पोट कवाच भरत नाही प्रत्येक गोष्टीमध्ये.
हा, आता आपल्या आपले मच्छीचं म्हणजे पहिलेपासून नाव मोठं आहे, सगळी मच्छीच असते ना मोठी.
हम्म. आपली मच्छी बी क्वालिटीची असते ना तशी, पैसे घेतो पण क्वालिटी देतो.
हा, अरे क्वालिटी जसं मच्छी पण तशी असते, क्वालिटी जसं पैसे पण तसंच घेतो मी.
<laughs>
यांना माहित आहे, खाणारा गिरायकांना माहित आहे यांना ख भाव होतो.
हम्म.
चांगली खाणारी येतात रे बाबू,
हम्म. पण ती जरा जास्तीच एक्सायटेड होती. सो आईला भेटली पण ना, आपली मच्छी पण खूप घेतली आणि त्यांना आपली मच्छी पण खूप आवडली ना.
आवडली पण त्यांना भेटून पण जरा समाधान चांगला वाटला.
हा, ते खास भेटण्यासाठी चालते, भेटण्या भेटण्याच्या नादात त्यांनी मच्छी पण घेतली. सो तुम्ही पण या लवकर आपल्या शॉपला, मच्छी घेऊन जा, भरपूर खरेदी करा. चला तर काहीच दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे, मस्त घरी जातो, जेवतो बिवतो, मस्त झोपतो, आराम करतो. तर आपला दादा इथंच आहे. काय बोलतो,
हम्म.
<laughs> काय करतो, बोल काहीतरी, बोल काहीतरी.
काय बोलू मित्रा?
कसं कर ना, थम्सअप नाही सर, थम्सअप इथले असं थम्सअप. तर चला काही जाऊया घरी मस्त. सो आम्ही सर्व तयारीमध्ये जाय निघण्याच्या तयारीमध्ये.
अरे किती तुझ्या
चला चला तर गाईज पोहोचलो मस्त कोलेगाव रखमानगरमध्ये बघा. तर गाईज दुकानावरती पोहोचलोय, दुपारचे वाजले, चार वाजले. सो दुकान वगैरे लावून घेऊ पहिले, नंतर आपल्याला बर्फ कापायची सुरुवात करायची आहे. सो बर्फ कापायला कोणीच नाही आहे, मी आणि दादाच आहे. सो पहिले बर्फ कापून घेऊ. हे बघा आताच एक चार वाजले बघा, परफेक्ट चार वाजले. सो पहिले दुकान वगैरे लावून घेऊ मस्त. हे लगे बर्फ कापायची सुरुवात करू. तर गाईज आपला रुपेश दवाखाना नको बोललेलो या नाश्ता तरी नाश्ता घेऊन आले. आम्ही या टायमात नाश्ता नाही करत बाबा, लय डेंजर माणूस आहे. <laughs> नको नको बोललो तरी बोलतो काहीतरी खा, बोलते काहीतरी खा.
करा ना नाश्ता माझा बाबा.
दुपारचं कोण नाश्ता करतो पण.
ठीक आहे तुला
काय आपला रुपेश दा मस्त पापलेट घ्यायला आलेत, नाश्ता घेऊन आला.
तुझ्यासाठी मी खास पापडा तिथे दोन ना तीन भेटत आहे. मी सांगतो म्हणा जेवाला माझं पोट
नाही रुपेश दा सांगतो तेव्हा येतं बघ पापलेट घ्यायला, तो ना आला तरी ते अंकलला पाठवत असतात. तो बघा अंकल
आणखी तीन पापड आणतात.
गांगुली हो हो.
हो
पाच किलो पाव किलो तीन बस.
गाबोली. चला तर काय मस्त आपल्या रुपेश दानी नाश्ता आणले आपल्यासाठी, नाश्ता करून घेऊ. दादा या काय भेळ मस्त डोसा बिसा आणलेला. डोसा खाल्ला का? <laughs> चांगला लागते का? मस्त टिपटॉप मधून आणलाय. टिपटॉप ना रा? हे बघा मस्त टिपटॉप मधून नाश्ता आणलाय. नको नको बोललो तरी त्याने आणला. बोलतो मावशी खाल, बोलतो तू नाही खाल्ला तरी ना. आईला तसं पटतं तुला लगेच. एक डोले बंद करू का आता?
चांगला लागतं.
<laughs>
भूक लागली जाम.
चला तर काय संध्याकाळ वाजले पावणे नऊ वाजले न दादा आणि दुसरा दादा बर्फ तोडतात मस्त. पहिल्यांदा तोडा लागला ह्यो.
हॅलो गाईज, नमस्कार, कसे आहे तुम्ही? बरे ना? आपल्या बंटीच्या चॅनलला सपोर्ट करा आणि मस्तपैकी लाईक आणि सबस्क्राईब करा. कसं माहितीये का, आपला बंटी थोडाफार पुढे गेला पाहिजे. काही लोक जरा आहेत थोडेफार बोलतात, पण कसा इग्नोर करायचा आणि आपल्या बंटीला थोडा पुढं घालवायचा आपल्याला. तर तसा आपला बंटी गेला पाहिजे पुढं. मी जास्ती कधी काय बोलत नाही, पण आज बोलतो, आपल्या बंटीला सपोर्ट करा प्लीज.
Thank you भाई. बरोबर बोलला ना. आता दादा आणि दादा बर्फ कापतील ना, टेम्पो घेऊन लगे बर्फाला जातील. चार लाद्या बर्फ आणायचा आहे. तो तेपर्यंत मी मावरा टाकेल ना. आपली ती भांडी राहिली ती बघा, ती धुवून ठेवेल. सो उद्या उद्या आई चालली वाटते मच्छीला ना रे? मग आम्हाला फ्रीज वगैरे भरून ठेवावं लागेल आज रात्रीच. सर्व काम वगैरे करून ठेवावंच लागेल. सो हे बर्फ वगैरे कापतील तोपर्यंत मी
हा तुझा भाऊ चाललाय मच्छीला ग आई सोबत स्पेशल.
करत का
हा भाई, आपल्याला व्हिडिओ बनवू आपण मस्तपैकी. तू येणार आहे का?
तू येशील तर मी येतो.
जाऊ ना मस्तपैकी. माझा माझा म्हणजे कसं माहितीये का, फिरायची इच्छा आहे मला, कारण की उद्या काही काम नाही आहे, तसा सुट्टी आहे मला. मी सुट्टी घेतली पर्सनल कामासाठी.
तर गाईज तुम्हाला वाटत असेल ह्यो कामाला जात नाही काय नाही, त्या दादाची रिक्षाचं काम अजून झालं नाही म्हणून तो आपल्या इथे येत असतो. तर गाईज दादा बर्फ घेऊन आलेला आहे बघा. तोपर्यंत मी सर्व मावर वगैरे टाकून ठेवलेलं आहे. कस्टमर आता त्यांना कोलबी वगैरे सोडून दिले. आता हे दोघं बर्फ उतरवतील, तोपर्यंत मी आईला सोडून येतो. हे बघा थम्सअप पण आणला मस्त प्यायला. सो चला आईला पहिलं सोडून येऊ घरी. चला तर काय आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा ना. तुझ्या भावाने भाई पेटी एकदम जोरात बंद केलेली आहे, कारण की का माहितीये का, आवाज आला पाहिजे, आवाज आवाज आला पाहिजे, आपला दुकान बंद संपला.
हा, जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.